आमदाराचे शेतं जायनात, आमच्या शेतकऱ्याचे शेतं जायनात. तुमच्या शेतातून घाला रोड, आमच्या शेतातून का घाला? शक्तिपीठ महामार्ग जे आहे हा गेल्या वर्षी मार्चमध्ये गॅजेट ह्यांनी काढलं होतं शासनानं. त्यावेळेस आम्ही हरकती दाखल केल्या होत्या की बाबा हे शक्तिपीठ आम्हाला नको आहे. तर आमच्या जमिनीचा भाव आहे 25 लाख रुपये, 20 लाख रुपये एकर सध्या आज रोजी. आणि शासन काय म्हणते की शासकीय व्हॅल्युएशनच्या 5 पट पैसे देऊ तुम्हाला. आमच्या जमिनीचं व्हॅल्युएशन आहे हेक्टरी 5.5 लाख रुपये. आम्हाला 25-27 लाख रुपये एक हेक्टरला भेटतील. आम्हाला अशी आम्ही जमीन विकली तर 25 लाख रुपये दिले आणि शासन एक हेक्टरला 25 लाख रुपये दिले. मग आमचं एकमेव जगण्याचं साधन शेती आहे आमच्या भागाचं. आमच्या शहरापासून आम्ही जास्त लांब आहोत आणि ती रस्ता जी आहे ती जमिनीपासून कमीत कमी 5 फूट ते 25 फुटापर्यंत उंची आहे त्याची. त्या उंचीमुळं आम्हाला तिथं काय साईडला धंदा टाकता येणार नाही. बरं समजा आता ह्या क्षेत्रातून इथून जायला रस्ता, मग माझं पलीकडे 10 गुंठे राहिलं, अलीकडे 10 गुंठे जायला आणि माझं मधलंच 1 एकर जायला. शासन मला पैसे त्या 1 एकरचे दिले, पण पलीकडे राहिलेल्या क्षेत्राला मी जायचं कुठून? वरून येणारं पाणी असेल, ह्या पाण्याला त्यांनी नाले काढणार नाहीत प्रत्येक ठिकाणी. तुमचा शिवरस्ता असेल, बारके रस्ते असतील, ह्याला त्यांनी उड्डाणपूल करणार नाहीत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी त्या रस्त्याहून पलीकडे जायचं कसं? 4 किलोमीटर 5 किलोमीटर फिरून जायचं. माझं क्षेत्र पलीकडे राहिलेलं आहे, त्यात त्याला पाईपलाईन कशी न्यायची? त्यांनी 2 किलोमीटर पुढून एक ठिकाणी थोडं बोगदा सोडणार आणि तिथून पाईपलाईन न्यायला लावणार. मग मी इथून 2 किलोमीटर पाईपलाईन न्यायची आणि तिथून फिरवून माघारी आणायची. आम्ही ती राहिलेल्या क्षेत्राचं करायचं काय? पलीकडल्या 10 गुंठे 15 गुंठ्याचं तुम्ही 10-12 लाख रुपये करणं पैसे देणार त्या 1 एकरचे, मग ते राहिलेल्या जमिनीचं आम्ही करायचं काय? बरं ह्या रस्त्याची गरजच नाही. कोणी मागणी केली ह्या रस्त्याची? शेतकऱ्यांनी कुठल्याच नाही. आता त्याच्यात बी 2 गट झालेत. काय शेतकऱ्याला वाटतं की रस्ता जावा, त्याच्यावर देणं पाणी, त्याला वाटतं की रस्ता जावा, 4 पैसे यावे, कारण त्यांच्या बापदादाच्या प्रॉपर्टी 10 एकर 15 एकर जमीन आहे, ज्याला त्याला वाटायला जावा. पण खरंच ज्याला जमीन थोडी आहे त्याला तळतळीने वाटायला की आपली जमीन जाऊ नये. त्याच्यामुळं आम्ही पाठीमागल्या गेल्या महिन्यात लातूर तहसीलवर आम्ही मोर्चा नेला होता. आता उद्या 12 तारखेला मुंबईला आझाद मैदानावर मोर्चा आहे. आमच्या जिल्ह्यातून कमीत कमी 250 ते 300 लोक आम्ही जायला मोर्चासाठी आझाद मैदानावर. पूर्ण महाराष्ट्रातून किमान 5000 लोक मोर्चाला येणार आहेत. की मंत्रालयावर शासनाला आम्ही निषेध करला ह्या रोडसाठी म्हणून जाणार आम्ही 12 तारखेला. बरं फडणवीस साहेब सांगतात की पूर्ण आमदारांनी मला समर्थन दिले. इथं आमदाराचे शेतं जायनात, आमच्या शेतकऱ्याचे शेतं जायनात. मग कुण्या आमदारांना समर्थन दिलं त्याचे पत्र तर दाखवा तुम्ही आम्हाला. म्हणजे आम्हाला विचारतात तर येईल त्या आमदाराला की बाबा तुमच्या शेतातून घाला रोड, आमच्या शेतातून का घाला? आमचं कमाईचं साधन, उत्पन्नाचं, जगण्याचं साधनच ही जमीन आहे. ह्या जमिनीत रोड घातला तर आम्ही जायचं कुठं? भूमिहीन झालेले शेतकऱ्यांनी करायचं काय पुन्हा? बरं आलेले पैसे आहेत, ह्या पैशाला वाटा लय असतात. आता वाम मार्गानं पैसा जास्त जातो आहे. पुन्हा घरात बहीण असेल, भाऊ असेल, ह्यांचे ते एकमेकात नाते राहणार नाहीत त्या पैशासाठी. मग पैसा तर थोडा येणार, पण बहिणीला वाटणार की भाऊ माझा रुपयाला मोताला आहे, त्यावेळेस बहीण काकण चोळीची अपेक्षा करणार नाही. पण भाऊ लाखात खेळा लागल्यावर तिला वाटणार की भावानं मला 2 तर लाख द्यावे लागतात.